आरक्षणाचा विषय झाला होता आखेरचा लढा आपण हातात घेतला अनेक सभागृहामध्ये तर अनेक आंदोलन आपण केलेले आहेत खरोखरच आपला अभिमान आहे आपला आवाज कुठं तर धन्य समाज आहे गेल्या सत्तर वर्षापासनं राष्ट्रवादी असेल काँग्रेस असेल भाजप असेल सर्व पक्षानं जे काही आरक्षणाचं गाजर दाखवलं त्यावर कुठं तर वाचा पडल्याचं का भारतीय जनता पार्टीचे आमदार गोपीचंद पडळकर हे आज सोलापुरात आले होते आणि या सोलापुरात आल्यानंतर धनगर बांधवांची एक बैठक घेतली येणाऱ्या अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त धनगर बांधवांची एक तयारी निमित्त त्यांनी एक बैठक घेतली त्या बैठकीमध्ये आपल्यासोबत होते त्यांच्यासोबत होते एक धनगर बांधव आहेत शेखर बांगाळे यांनी एक धन त्या बैठकीमध्ये एक जाब विचारण्याचा प्रयत्न केला परंतु त्यांचा जे आहे प्रयत्न हाणून पाडला गेला काय जाब विचारला होता गोपीचंद पडळकर यांना एक गोंधळ सदृश परिस्थिती निर्माण झाली होती त्या शासकीय विश्रामगृहामध्ये जे झालेली बैठकी होती त्याच्यामध्ये जे गोंधळ सदृश आणि आरडाओरडा झाली आणि तुम्हाला लगेच शांत बसवण्यात आलेलं होतं काय झालं होतं नेमकं खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी गोपीचंद पडळकर साहेब मध्ये आले असता आमचे नेते आहेत ते अनेक आंदोलनामध्ये त्यांनी धनगर आरक्षणाच्या मुद्द्यावर लढत लढत या ठिकाणी आमदार झालेले आहेत आणि खऱ्या अर्थानं संघर्षात ते नेतृत्व निर्माण झालेलं आहे आणि आरक्षण अखेरचा लढा आणि शंभर दिवसात आरक्षण अशा पद्धतीचे अनेक मुद्दे आरक्षणाच्या मुद्द्यावर विविध आंदोलन करून या ठिकाणी त्यांनी स्वतःचा आवाज आणि आम्ही धनगर समाज बांधवांनी त्यांना पूर्णपणे सपोर्ट करून त्या ठिकाणी तो आवाज या विधानसभेमध्ये पाठवला आणि नक्कीच तोच प्रश्न कुठेतरी महाग पडतो की काय असं आम्हाला वाटलं म्हणून आम्ही आदरणीय गोपीचंद पडोळकर साहेबांना आम्ही प्रश्न विचारला की बाबा तुम्ही आपण पन्नास हजार ढोल हे गोळा करूयात आपल्या पुण्यश्लोक राजमाता अहिले देवळकरांची तीनशेवी जयंती आहे खऱ्या अर्थानं या जयंतीसाठी भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब असतील किंवा अमित शहा साहेब असतील त्याचबरोबर फडणवीस साहेब असतील एकनाथ शिंदे साहेब असतील हे येणारच आहेत परंतु त्या मुद्द्यासोबत कुठेतरी बाबा धनगर समाजाकडे बघल का काय अशा पद्धतीचा संतापजनक या ठिकाणी समाजामध्ये काय युवकांनी माझ्या समोर मांडला आणि तोच प्रश्न मी गोपीजन पडळकर साहेबांना बैठकीमध्ये विचारला की, की बाबा आरक्षणाबद्दल आपण या ठिकाणी आरक्षणाचा मुद्दा नरेंद्र मोदी साहेबांना सांगावा आणि तो प्रश्न सत्तर वर्षाचा मिटवा जेणेकरून जी तीनशे जयंती होणार आहे ती पन्नास हजार ढोलच्या माध्यमातून पन्नास हजार ना एक लाख ढोल आमचा समाज आणत परंतु या ठिकाणी येताना सर्टिफिकेट आणावं जेणेकरून समाजामध्ये जे काही सर्वच पक्षाविषयी झाले आहे काँग्रेस असेल राष्ट्रवादी असेल किंवा सेना असेल या, या सर्वच पक्षाविषयी जे काही खोटं बोलून वेळोवेळी सत्ता मिळवण्यासाठी आम्हाला गाजर दाखवलं गेलं आरक्षणाचं ते कुठंतरी खोटं ठरवून या ठिकाणी आम्हाला आरक्षण मिळावं जेणेकरून आमची जी काय पिढी आहे जे काय आपण जे काय शब्द दिला होता तो पाळावा एवढीच आम्ही या ठिकाणी आपण त्यांना विनंती केली आणि जे काही एकतीस मेला माझ्या आपल्या माध्यमातून मी आपल्याला आवाहन करतो की बाकीस मेला नरेंद्र मोदी साहेबांनी जो काही सोलापूरमध्ये सोलापूरच्या सिद्धार पावन नगरीमध्ये दोन हजार चौदा साली शब्द दिला होता की धनगर समाजाला आरक्षण देऊ आणि त्याच पद्धतीने तो शब्द पाळावा जेणेकरून तीनशे जयंती हे न भूतो ना, ना भविष्यती एवढा भंडारा या ठिकाणी आम्ही त्या नरेंद्र मोदी साहेबांना आम्ही एवढं वाजत गाजत मोठ्या प्रमाणात आम्ही आणू आणि अशी ऐतिहासिक जयंती आम्ही पुण्यश्लोक राजमाता यंदची करू जेणेकरून जे काही पुढचा संताप आहे या ठिकाणी माझा जरी आवाज दाबला गेला परंतु माझ्यासारखे हजारो युवक या ठिकाणी आरक्षणाच्या प्रश्नासाठी आरक्षणापासून वंचित आहेत त्यामुळे कित्येका नोकऱ्या असतील किंवा इतर काही नुकसान झालेलं आहे ते नुकसान भरपाई व्हावी यासाठी आम्ही वारंवार प्रयत्न करू आणि एकतीस मेच्या नंतर आम्ही एकतीस मे ला जरी येणार असतील तर ते त्यांचं आम्ही नक्कीच स्वागत करू परंतु एकतीस मे च्या नंतर जे काय उद्रेक होईल त्याला सरकारला सामोरं जावं लागेल एवढं आपल्या माध्यमातून म्हणजे आता आज तुम्ही त्या बैठकीमध्ये पढवळकर साहेबांना आरक्षणाचा प्रश्न विचारण्याचा प्रयत्न केला परंतु पढवकर साहेबांनी तुम्हाला काय पढवळकर साहेब असतील किंवा इतर काही त्यांचे कार्यकर्ते असतील त्यांनी मला म्हणलं की बाबा बंगाळीजी आज फक्त जे काही ढोल गोळा करण्यासाठी किंवा जे काही भाई शाह पुण्याला येणार आहेत आपली संस्कृती दाखवण्यासाठी आणि गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड निर्माण करण्यासाठी या ठिकाणी आपण प्रयत्न करत हो। आहोत आणि त्याच विषयी बोलावं हो। या ठिकाणी आम्हाला असं बोललं गेलं आणि खऱ्या अर्थानं गिनीश बुक मध्ये जर नोंद होत नो असेल समाजाची तर चांगलीच गोष्ट आहे ती अभिमानाचीच गोष्ट आहे परंतु आरक्षणाचा देखील आवाज या ढोलाच्या माध्यमात या संसदेत असतील किंवा विधानसभेमध्ये पोचावा एवढीच हो। अपेक्षा आपल्याला म्हणजे आता तुम्ही आता उभारून बोलण्याचा प्रयत्न केला एकदम आरडाओरडा करून तुम्हाला गप्प बसवण्यात आला तर काय वाटलं मनाला म्हणजे तुम्ही ना आरक्षणाचा प्रश्न मांडत असताना ज्यावेळी तुमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला तर काय सांगाल समाजातल्या इतर लोकांना जे त्यांनी ज्यांना आरडाओरडा केली ज्यांनी म्हणजे तुमचं गप्प बसायला लावलं तुम्हाला तुमचे प्रश्न मांडू दिले नाही काय सांगाल खऱ्या अर्थानं आरक्षणाचा प्रश्न गेल्या अनेक दिवसापासून अशाच प्रकारचे गप करणं किंवा त्या मुद्द्याला डायव्हर्ट करणं अशा पद्धतीचं काम अनेक नेत्यांनी केलेलं आहे आणि नक्कीच ते नेते कोण आहेत काय आहेत ते असं समाज बांधव त्या तेन नेत्यांना नक्कीच येणाऱ्या कालावधीमध्ये आमच्या समाजाच्या माध्यमातून जे काय आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही नक्कीच उत्तर आपल्या सोबत होते शेखर बंगाळे यांनी यापूर्वी देखील राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील तत्कालीन महसूल मंत्री यांच्यावर देखील आरक्षणासाठी भंडारा उधळला होता सोलापुरात आज गोपीचंद पडळकर यांना भर सभेत उठून आरक्षणाचा जाब विचारण्याचा जा प्रयत्न केला आणि येता एकतीस मे च्या अगोदर धनगर समाजाला जे आहे आरक्षण मिळावं असे त्यांची प्रमुख मागणी आहे महाराष्ट्र टाइम्स इरफान शेख सोलापूर